फक्त चुकीचं काम काही करू नका वेडेवाकड्या गोष्टी काही करू नका जर उद्या त्याला कशातन निधी मिळाला तर निधी तिथंच वापरा बऱ्याचदा आता परवा बीडला तर एका शाण्याने करच केला अजित पवारच लेठर घेतलं सही त्याची हाणली सही पण माझी नाही आहे त्यांनी ठोकली सही आणि काही यादी दिली आणि कलेक्टरला म्हणली कामं मंजूर करा ते मला कळल्या कळल्या त्याच्यावर एफ आय आर दाखल करायला लावला कोणतरी सापडला कुठल्या भागातला सापडला मला माहित नाही सही करून देतोय हे दादानी सांगितलं कठीण आहे कठीण हे असलं काही तुम्ही कुणी करू नका मी चांगल्याच्या पाठीशी सगळी ताकद पाण्याला लावली बाबांना ला। पण आले म्हटलं की दादा आता इथं सुकले एकदा पदरा द्या पदर फाटून गेलाय पदर काही घेणार नाही का आणि तोतरत पण काही घेणार पण कमी झाली ढोपेही कमी झाली परंतु तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे आम्हाला अभिमान आहे पागोटे वाले तर कधीतरी एखादी दिसते आपण पण येत ता आपल्याबद्दल पण आम्हाला आदर आहे रामकृष्णारी यांच्यामध्ये मला एवढंच सांगायचं की शेवटी आपण ग्रामीण भागातनं समाजातनं पुढे आलेलो कार्यकर्ते आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्यातल्या बारीक सारीक गोष्टी माहिती आहेत आणि आपण आपल्या पद्धतीने ते सांगायला जातो म्हणून मित्रांनो आज मला खरंच भीमरावजींनी सांगितलेलं होतं तिथं कार्यक्रम घ्यायचा आता मी धनंजय सांगितलं तर तो मला नाही तिथं मोठी सभा घ्यायची आणि तिथं मी भाषण करणार आहे आणि त्याच्यामध्ये भीमरावजींनी

आपण एकमेकाच्या बद्दल आदर जे आपल्या बापदाने आपल्याला प्रत्येकाचा रिस्पेक्ट करायला शिकवलेलं आहे वडील आदर करायचा सन्मान करायचा अशा पद्धतीनं आपण एकमेकाशी वागूया आया बहिणीशी देखील त्यांचा मान सन्मान अशा पद्धतीनं ठेवला पाहिजे तिथंही एक चांगलं वातावरण कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही ना ना ना। अशा प्रकारचा प्रयत्न माझा चोपडा जळगाव बीड जालना वाशिम पालघर या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातल्या माझ्या सहकारी मित्रांनी केला पाहिजे आमच्या मान्यवरांनी केला पाहिजे अशा प्रकारची मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि एकंदरीतच हे सगळं काम करत असताना आमच्या भीमराव धोंडे साहेबांची शिक्षण संस्था सा देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी चालवलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी तसं बघितलं तर अठ्ठ्याहत्तरला राजकारणामध्ये प्रवेश केला पहिल्यांदा ते विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आलं पण ऐंशी मध्ये त्यांनी तुमच्या आष्टी विधानसभा मतदारसंघातनं अपक्ष निवडून निवडून आले आणि मग त्यांनी काही मागं वळून बघितलं नाही मला वाटतं त्र्याऐंशी साली अंतोरी साहेब मुख्यमंत्री म्हणजे त्या काळात असताना त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि पंच्याऐंशीला ते काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर विजयी झालेले होते दोन हजार दोन तीन मध्ये आपल्या आष्टी तालुक्यातल्या जमिनीचं भूसंपादन लष्कराच्या काही कामाकरता मोठ्या प्रमाणावर करण्यात येणार होतं ते होऊ नये म्हणून त्यांनी आष्टी ते दिल्ली असा चौदाशे किलोमीटरची पाऊल मोर्चा काढला आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये मला वाटतं दोन हजार नागरिक जवळपास सहभागी झालेले होते आणि आष्टी तालुक्यातील जमीन घेण्याचा निर्णय केंद्र सरकारनी रद्द करावा लागलेला आहे अशा पद्धतीनं एखादी गोष्ट आमच्या भीमराव धोंडे साहेबांनी मनामध्ये घेतली तर ती कडेला द्यायची तिचा पूर्णपणे त्याच्यातनं रिझल्ट घ्यायचा अशा पद्धतीनं त्यांचं त्या ठिकाणी काम आहे त्यांनी एकंदरीतच मला वाटतं त्र्याऐंशी साली त्यांनी पहिली शिक्षण संस्था काढली आणि आता त्याचा वटोविक्ष झालेला आहे त्यांची शाळा आणि महाविद्यालय जवळपास शंभर युनिट आहेत अंदाजे आणि त्या युनिटमध्ये पाच हजार कर्मचारी त्यांचं काम करतात विचार करा पाच हजार कर्मचारी काम करतात म्हणजे किती मुलं मुली शिकत असतील किती शिकतात महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राइब करा आणि क्लिक करा